yawal येथील तहसील कार्यालयामध्ये मुस्लिम समाज बांधवांनी एकत्र येत निवेदन दिले व इस्लाम धर्माला मानणारे इस्लामिक धर्मगुरू यांच्यावर गुजरात राज्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तो गुन्हा मागे घेण्यात यावा अशी त्यांनी मागणी केली आहे. धार्मिक प्रवचन सुरू असताना धर्मगुरू यांनी इतर कोणत्याही धर्माला उद्देशून बोललेले नसताना त्याचा चुकीचा अर्थ लावण्यात आला व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला, तेव्हा हा गुन्हा मागे घेण्यात यावा अशा मागणीचे निवेदन गुरुवार दिनांक आठ February रोजी सायंकाळी पाच वाजता तहसील कार्यालयामध्ये देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे गुरुवारी yawal तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांनी एकत्र येत निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की इस्लाम धर्माला मानणारे इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती सलमान अझहरी हे एका धार्मिक कार्यक्रमात प्रवचन करीत होते. त्यांनी कोणत्याही दुसऱ्या धर्माविषयी, दुसऱ्या धर्माच्या धार्मिक गुरुविषयी, राजकीय पक्षाविषयी व सरकारविरोधात वक्तव्य केले नाही. कोणत्याही व्यक्तीचे नाव न घेता ते शेरोशायरी करीत होते. असे असताना त्याचा चुकीचा अर्थ लावून गुजरात राज्यामधील जुनागड व कच्छगाव यामध्ये त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तेव्हा सदर दाखल गुन्हे तातडीने मागे घेण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन सय्यद जावेद अली, शेख हबीब, शेख नसीर, अब्दुल करीम मन्यार, उमर अली कच्ची, शरीफुद्दीन शिराजुद्दीन, कदीर खान, करीम खान, शेख आलिम मोहम्मद रफीक, हाजी गफ्फार शाह, शेर खान जुबेर खान, शेख मजरुद्दीन, शेख रफीउद्दीन, शेख रफीक, शेख फारूक, मोहम्मद रफीक, मोहम्मद हनीफ, शेख रहीम, शेख रमजानसह आदींच्या वतीने देण्यात आले आहे व धर्मगुरू यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेले गुन्हे हे तातडीने मागे घेण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.